जवळजवळ 100 वर्षापासून प्रलंबित असणारी आपली रास्त मागणी म्हणजे श्रीरामपूर परळी रेल्वे लाईन. हा मार्ग बेलापूर, श्रीरामपूर, नेवासा, शेवगाव, गेवराई, बीड मार्गे परळीला असा 230 किलोमीटर लांबीचा आहे. हा मार्ग पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा यांना जोडणार आहे. हा मार्ग झाल्यास या भागाचा विकास होण्यास वेळ लागणार नाही. या मार्गाच्या जवळपास 15 ते 20 साखर कारखाने आहेत. कांदा मार्केटही खूप मोठं आहे. कपाशीचे उत्पादन खूप मोठे असल्याने जिनिंग प्रेसिंगचे मिल आहेत. फळे, भाजीपाला याचे क्षेत्र जास्त आहे. त्यामुळे साखर, कांदा, सरकी त्याच्यानंतर रुईच्या गाठी, तेल याची वाहतूक करणे सोपे होईल आणि शेतकऱ्याच्या हातात 2 रुपये जास्त पडतील. या मार्गासाठी येणारा एकूण खर्च 3904.34 कोटी आहे. यातील अर्धा हिस्सा देण्याची घोषणा महाराष्ट्र शासनाने 2022 सालीच केलेली आहे. फक्त अर्धी रक्कम केंद्र शासनाने दिली पाहिजे. या प्रकल्पासाठी एकूण जमीन 928.50 हेक्टर लागणार आहे. यामध्ये 368.61 हेक्टर जमीन शेवगावपर्यंत अधिग्रहित केलेली आहे. यामध्ये डोंगर मार्ग फक्त 5 किलोमीटरचा आहे. त्या तुलनेने अहिल्यानगर परळी हा 4815 कोटी रुपये खर्चाचा 261 किलोमीटर लांबी असणारा आणि त्यामध्ये 75 किलोमीटर डोंगरातून जाणारा हा रस्ता होऊ शकतो, तर श्रीरामपूर परळी का नाही? वरील सर्व बाजू अनुकूल आहेत, फक्त गरज आहे इच्छाशक्तीची. तेव्हा मित्रांनो, एक होऊ, लोकप्रतिनिधींना सोबत घेऊ आणि केंद्र सरकार आणि रेल्वे मंत्री यांना साकडं घालू. जय जवान, जय किसान.